सालाबादप्रमाणे गणतंत्र दिनाच्या पूर्वसंध्येला शनिवारी पहाटे राहाता न्यायालय परिसरात साईयोग फाउंडेशन, राहाता तालुका विधी सेवा समिती व राहाता वकील संघाच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. राहाता न्यायालयाचे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश वाय एच अमेटा, न्यायमूर्ती ए एस देशपांडे, न्यायमूर्ती एस व्ही खैरे व न्यायमूर्ती एस एस मुलाणी यांनी स्वतः हातात झाडू घेऊन अभियानात सहभाग नोंदविला. संपूर्ण न्यायालय परिसर झाडून स्वच्छ करण्यात आला. साईयोग फाउंडेशनच्या वतीने सर्व न्यायमूर्तींचा व इतर मान्यवरांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. राहाता वकील संघाचे माजी उपाध्यक्ष व साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट दत्तात्रय घ धनवटे यांनी सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविक केलंय. जिल्हा न्यायाधीश वाय एच अमेटा म्हणाले, केवळ चार भिंतीत आणि अधिकाराच्या खुर्चीत राहून कर्तव्य बजावत असताना या न्यायमंदिरात साईयोग फाउंडेशनच्या बरोबरीनं आम्हालाही स्वच्छतेच्या उपक्रमात भाग घेतल्याचा आनंद होतो आहे. फाउंडेशननं यापुढेही या न्यायमंदिरात स्वच्छतेचे उपक्रम राबवावेत. फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी हा उपक्रम राबविण्यासाठी आम्हाला संधी दिल्याबद्दल सर्व न्यायमूर्तींचे आभार मानलेत. याप्रसंगी पत्रकार राजूभाई पठाण, राहाता वकील संघाच्या महिला उपाध्यक्षा advocate Madhuri Lute, advocate Santosh Thete, advocate Anil Game, advocate Swapnil Jore, Anu Arun Mokal, Bhausaheb Bankar, Mohan Tambe, Vilas Walekar, Sandeep Dange, Vitthal Nirmal, Prakash Pund, Prabhakar Dange, Bablu Phatangare, Namdev Gavate, Dnyaneshwar Arne, Paramesh Chavan, Sanjay Waghmare, Venkatesh Ahire, Ranganath Sadaphal, Pandurang Gaikwad, Sandeep Jejurkar, Shivaji Pote तसेच न्यायालयीन कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
न्यायालयीन कर्मचारी वर्ग व वकील वर्ग सर्व आमचे आपले आभारी आहोत. आपण नाव मला मी हे नाही केलं, नाही केलं तरी खूप चांगलं बोलले आपण. मन मैला और तन को धोए तर काय अर्थ नाही त्याला. तसंच फक्त आम्ही तिकडे बसून आतमध्ये कक्षामध्ये बसून डायसवर बसून ऑर्डर पारित करत राहू आणि आजूबाजूला परिसर जर चांगला नसेल, परिसर चांगला नसेल तर लोक येणार नाही. परिसरने लोकांना अट्रॅक्ट केलं पाहिजे की चांगलं वास्तू आहेत ही, आपण जाऊ, थोडंसं आपल्याला रिलॅक्स फील होतो आणि त्यासोबतच म्हणजे आपलं काम आहे तिकडे, तर आम्हालाही न्यायदान करण्यामध्ये, प्रकरण निकाली काढण्यामध्ये सोपं होतो. वकील साहेबांनाही त्यांचे पक्षकार आले की त्यांच्याशी भेट करायची, चर्चा करायची, इन्स्ट्रक्शन द्यायचे आणि काम करायला अजून सोपं होतं. फक्त साफ करायचं म्हणजे कचरा कचरा कुंडीमध्ये टाकलं तेवढ्याने तर संपत नाही. याचे परिणाम जे आहेत खूप पॉझिटिव्ह असतात, खूप चांगले असतात आणि ते गरजेचे आहेत.
तर आपल्यासारखं मी चांगला वक्ताही नाही आहे, मी जास्त बोलू शकतही नाही, बट आपण सर्व आले, परिसर आपलं म्हणून आले आपण, त्याबद्दल आम्ही खूप ऋणी आहोत, ऋणी राहणार. आणि यासोबत असंही सांगतो की कदाचित पुढच्या वेळी आम्ही सर्व न्यायिक अधिकारी इकडे नसणार, आम्ही सर्व बदलीसाठी पात्र आहोत. आम्ही कदाचित किंवा नक्कीच बदली होऊन जाऊ. तरी आपल्या सर्वांची विनंती आहे की या परिसराशी, या इमारतीशी आपण आपलं प्रेम असंच ठेवावं. मी या स्वार्थाने सांगत नाही की आपण येऊन इकडे साफसफाई करावी, हा आपला मनाचा मोठेपणा आहे, पण ते मोठेपणा एवढ्यासाठी एवढ्यासाठीच की आपण या परिसराला आपलं मानतायत, तर तसंच प्रेम या परिसराला असू द्या, या इमारतीला असू द्या. धन्यवाद.
गणतंत्र दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साईयोग फाउंडेशन यांच्यामार्फत तसेच राहाता तालुका विधी सेवा समिती आणि राहाता वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान आपण राबवत असतो आणि ह्या परिसराची स्वच्छता करत असतो. खरं तर स्वच्छता केल्यानंतर जी प्रसन्नता आहे ती आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसूनच येत आहे. नेहमीप्रमाणे साईयोग फाउंडेशन जेव्हा राहाता न्यायालयामध्ये येतं त्यावेळेस राहाता न्यायालयाचे न्यायाधीश आणि राहाता वकील संघाचे पदाधिकारी यांचा सत्कार करत असतात आणि म्हणून मी सर्व न्यायाधीश आणि राहाता वकील संघाचे पदाधिकारी यांना विनंती करतो की आपण साईयोग फाउंडेशन मार्फत जो सत्कार होणार आहे त्याचा स्वीकार करावा. प्रथमतः मी डॉक्टर चव्हाण यांना विनंती करतो की आपण आमेठा साहेब जिल्हा व सत्र न्यायाधीश यांचा सत्कार या ठिकाणी करावा.
पण स्वच्छतेबद्दल आपण आमेटा सर, खंडीजोड सर यांनी सर्वांनी महत्त्व कळवलं. सर, सर्वप्रथम तुम्हाला मी धन्यवाद देतो की तुम्ही आम्हाला इथं परमिशन दिली. की यावर्षी असं वाटलं होतं आम्हाला की तांबे मामा की आपलं एकदा खंडन होतं काय, म्हणजे खूप वाईट वाटत होतं. कारण रविवारी, उद्या रविवारी आपण करत असतो, तर रविवारी सव्वीस जानेवारी आपले जानेवारी असल्यामुळे, गणतंत्र असल्यामुळे होणार नाही. मग आदल्या दिवशी करू म्हटलं म्हणून आपण परमिशन वाटत होतं. तुम्ही आम्हाला मोठ्यापणे आम्हाला परमिशन दिली, मला खूप तुमचा धन्यवाद. आणि साहेब तुम्हाला सांगतो की ह्या म्हणजे सरकारी जेवढे काही प आपले कार्यालय आहेत तर आपल्या माननीय न्यायालयामध्ये येण्यामध्ये आम्हाला एक खूप वेगळा आनंद मिळतो. का तर आपण सर्वजण स्वतः एक सामान्य म्हणून, तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे फक्त खुर्चीवर बसून न्याय देण्यापेक्षा एक सामान्य म्हणून तुम्ही येऊन इथं स्वच्छतेसाठी आमच्याबरोबर तुम्ही येता, याच्यापेक्षा आम्हाला मोठेपणा काय सर. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आपण जरी तुम्ही म्हटले की आम्ही पुढच्या वेळेस तुम्ही नसाल पंधरा ऑगस्टला, पण साहेब आपल्या आठवणी आणि आपले मार्गदर्शन आमच्या नेहमी पाठीशी आहे आणि राहणार आहे. आपण सर्व न्यायाधीश आपण इथं आलात, आमच्या विनंतीला मान दिली, आम्हाला परमिशन दिली, राहाता बार असोसिएशनचे सर्व सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, सर्व तुमचे न्यायालयाचे कर्मचारी आणि एवढ्यात महत्त्वाचे माझ्या साईयोग फाउंडेशनचे सर्व सदस्य की ज्यांच्या याच्यावर आम्ही हे सगळं करतो आणि सर्व निस्वार्थपणे करतो सर आम्ही. तुमचं मार्गदर्शन या सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद म्हणतो आणि पुन्हा एकदा आपल्याला.
गणतंत्र दिवस आहे आणि आपण दरवर्षी सातत्याने हे बघतोय की साईयोग फाउंडेशन राहता न्यायालयातच नाही तर राहता परिसरामध्ये जे कार्य करत आहे ते वाखण्याजोगं कार्य आहे. त्या कार्याने त्यांनी एक वेगळी ओळख निर्माण परिसरात केलेली आहे. साईयोगचे जे काही सदस्य आहे, फाउंडर आहे, तर यांचं एक ह्या कार्यातून एक समाजात एक वेगळं नाव तयार झालेलं आहे. त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन एक आदराने तयार झालेला आहे. आणि मी या परिसरातच असल्यामुळे मला या सगळ्या गोष्टी मी जवळून पाहतो की या स्वच्छतेपलीकडे जाऊन त्यांनी वृक्षारोपणाचं एक मोठं कार्य हाती घेतलेलं आहे. ते कार्यसुद्धा भविष्यात एक प्रेरणादायी कार्य आहे, एक चांगला समाजात मेसेज निर्माण करणार आहे, जी तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी एक मेसेज देणार आहे. तर ह्या कार्यात राहता वकील संघाला देखील त्यांचा लाभ झालेला आहे, राहता न्यायालयाला लाभ झालेला आहे. आणि निश्चितच ज्या वेळेस आमच्या वकील संघाचा काही प्रोग्राम असेल तर आम्ही या कार्यक्रमाचं एक कौतुक करण्याची डॉक्टर साहेबांना विनंती करतो की आम्हाला एक संधी द्या तुम्ही, आणि त्याच्यातून आम्ही निश्चितच कौतुक करू. ज्यावेळेस आमचे सर्व वकील संघाचे सदस्य उपस्थित असतील, न्यायालयाचे न्यायाधीश सदस्य उपस्थित असतील, तर ह्या कार्याचं ऋण फेड करण्याची एक संधी द्या. आपण या स साईयोग फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी जमले आणि स्वच्छतेचं हे कार्य पार पडलं. मी साईयोग फाउंडेशनचे सर्वात प्रथम आभार व्यक्त करतो आणि राहता न्यायालयाचे न्यायाधीशांनी सुद्धा की जे काही आज स्वच्छतेचा आता सर्वत्र सहाचे सहा जजेस बदलून जाणार आहे, पण तरी सुद्धा त्याच तत्परतेने या सर्व गोष्टी स्वच्छतेच्या हाताळल्या. प्रामुख्याने आमेटा साहेब यांनी ज्या काही गोष्टी हाताळल्या आणि त्यांचा जो काही पुढाकार आहे या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्व या जण या ठिकाणी जमले, राहता वकील संघ यासाठी ऋणी राहील. सर्वांचे आभार. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर वंदे मातरम आपण.
या पूर्वसंध्येला आपण सर्वांनी या न्यायमंदिरासमोर स्वच्छतेची मोहीम आपण सर्वजण या ठिकाणी राबवत आहोत. खरं तर ही मोहीम राबवत असताना यदुनाथ थत्ते यांचा भारत माझा देश आहे नावाचा धडा आम्ही आता दहावीला असताना अभ्यासला. त्यामध्ये भारत माझा देश आहे असंच आम्ही का म्हटलं जातं प्रतिज्ञेमध्ये? भारत आमचा देश आहे, हा केवळ माझा देश नाही तर आपल्या सगळ्यांचा देश आहे. परंतु प्रतिज्ञा म्हणत असताना आपण भारत माझा देश आहे असं का म्हणतो? कारण ज्यावेळेस मी माझा म्हणतो त्यावेळेस ती वस्तू माझी आहे, त्या वस्तूची काळजी मला घ्यायची आहे, त्या वस्तूबद्दल मला प्रेम आहे आणि म्हणून मी तिची काळजी अतोनात परिश्रमानं घेईल, अतोनात कष्ट करून ती मी माझ्या वस्तूची काळजी मी चांगल्या पद्धतीने घेईन आणि म्हणून भारत माझा देश आहे असं आपण म्हणत असतो.
परंतु माझा म्हणत असताना खऱ्या अर्थानं आपण माझा म्हणून काम करत आहे करत आहोत का, तर त्याची एक अनुभूती म्हणून आज या ठिकाणी आपण प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पंचवीस जानेवारीला आज या न्याय मंदिरासमोर आपण स्वच्छतेचं अभियान राबवले. स्वच्छता ही का गरजेची असते? संत गाडगे बाबांपासून आज या ठिकाणी साईयोग फाउंडेशनपर्यंत अनेक लोकांनी या स्वच्छतेचं महत्त्व आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. पूर्वी म्हटलं जायचं की एखादं गाव जवळ आलं हे कसं ओळखायचं? गावामध्ये दुरून एखादा दिवा जर दिसत असेल तर गाव जवळ आलं असं समजायचं, आणि त्यानंतर गावामध्ये आपण प्रवेश करतो आहोत हे कसं समजायचं, तर ज्यावेळेस कुत्रे अंगावरती भुंकून येतील त्यावेळेस गाव जवळ आलं असं समजायचं, आणि गावात खुद्द आपण प्रवेश केला हे कसं समजायचं, ज्यावेळेस आपल्या नाकाला फडकं लागल, म्हणजे ज्यावेळेस गावामध्ये जी अस्वच्छता आहे त्या अस्वच्छतेची दुर्गंधी आपल्या नाकाला येईल आणि मेंदूला जाणवेल की या ठिकाणी गाव आलंय, म्हणजे ज्यावेळेस नाकाला फडकं लागेल त्यावेळेस गाव गावात आपण प्रवेश केला असं आपण समजायचं. पण खऱ्या अर्थाने हे फडकं, नाकाचं फडकं आपल्याला बाहेर काढायचं असेल तर त्या ठिकाणी त्यासाठी आपल्या सर्वांना स्वच्छतेची मोहीम आपल्या स्वतःपासून राबवायची आहे. आणि भारत खऱ्या अर्थानं माझा देश, माझा आपल्या सर्वांचा नाही तर माझा देश म्हणून आपल्याला काम करायचं आहे. या ठिकाणी काम करत असताना एक छोटासा प्रसंग साहेबांच्या साक्षीनं मगाशी घडला. मगाशी मागे स्वच्छता करत असताना काही गुटके पडलेले होते, काही प्लास्टिकच्या वस्तू पडलेल्या होत्या आणि साहेब स्वतः ते उचलत होते. खरं तर मी कधी कोर्टाची पायरी चढलेलो नाही म्हणून साहेब तुमची मला खरंच ओळख नव्हती, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु मी त्यावेळेस म्हटलं की कोर्टा गुटखा बंदी आहे, कोर्टामध्ये कसं काय बा? त्यावेळेस साहेब म्हणले आता काय करणार, आम्हीच त्यांना बेल देत असतो. परंतु ज्यावेळेस मला प्रकाश भाऊंनी सांगितलं की शांत बसा साहेब, त्यावेळेस मला थोडंसं खूप असं विलक्षण वाटलं. पण त्याच्यापेक्षा छान याचं वाटलं की साहेब स्वतः ते गुटखे हात त्यांच्या स्वतःच्या हातानं किंवा त्यांचा स्टाफ असेल, इतर न्यायाधीश महोदय असतील, ते सुद्धा त्यांच्या स्वतःच्या हातानं ही स्वच्छता करत करत आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं स्वच्छता ही आपल्या आरोग्याची काळजी घेते, त्या म्हणजे sound mind in sound body असं म्हटलं जातं. तर त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं स्वच्छता म्हणजे आपल्या केवळ शरीराची स्वच्छता नव्हे तर आपली मनाची सुद्धा स्वच्छता या माध्यमातून खऱ्या अर्थानं या मोठ्या मनाच्या माणसांनी सुद्धा अंग आमच्या बरोबरीनं अगदी स्वच्छतेचं सुंदर असं काम केलं, म्हणून त्यांना सुद्धा मी वंदन करतो. सन्माननीय न्यायाधीश महोदय, आपणा सर्वांना खूप खूप असं आम्ही साईयोगा फाउंडेशनतर्फे खऱ्या अर्थानं वंदन करतो की या न्याय मंदिरामध्ये हे जे स्वच्छतेचं काम आहे, हे स्वच्छतेचं काम जर सुंदर पद्धतीनं झाले असेल तर न्याय न्याय हा सुद्धा निरोगी पद्धतीनं सगळ्या नागरिकांना मिळेल अशी मी सगळ्या म्हणजे प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी सर्वांना उद्याच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी आपल्या जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश माननीय आमिटर साहेब यांना विनंती.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.